सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
ओझर नगर परिषद कर्मचारी समावेशन प्रक्रियेत घोळ झाल्याचं सांगत नगर परिषद कर्मचाऱ्यांना नगर परिषद समोर अर्धनग्न होऊन सकाळी 11 वाजेपासून ओझर नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. ग्रामपंचायत काळात सेवा ज्येष्ठतानुसार आणि शिपाई पदाकरिता शैक्षणिक आणि सेवा ज्येष्ठतानुसार पात्र असताना जाणून बुजून डावललं गेलं असा आरोप दिनेश जगन्नाथ मंडलिक असे उपोषणकर्त्यांना नगर परिषद प्रशासनासमोर केलाय. दरम्यान वारंवार वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील कोणतेही उत्तर मिळाले नाही, त्यामुळे उपोषण हा शेवटचा पर्याय निवडल्याचं देखील उपोषणकर्त्यांनी सांगितलं.
कशा संदर्भात उपोषण?
सेवा ज्येष्ठताप्रमाणे त्यासाठी उपोषणाला बसलो आहे. 18 जणांची यादी प्रसिद्ध केली. ती 18 लोकांमध्ये माझं नाव येणं अपेक्षित होतं, पण तसं काही झालं नाही. तिथं खूप मोठा पैशाचा अपहार झाला आहे. पैसे घेऊन कामं करण्यात आले. जे माझ्या मागून लागले त्यांचे कामं झाले. तो माझं दुसऱ्या यादीत नाव टाकलं गेलं. या संदर्भात मी इथं बसेल उपोषणाला. वेळोवेळी 2 महिन्यापासून पत्र देत आहे, कुठल्याही पत्राला उत्तर दिलं नाही. उत्तर उडवाउडीचे उत्तरं देत आहे. बाकी काही तसं काही हे नाही.
योग्य न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार आणि त्यावर ठाम राहणार अशी उपोषणकर्त्यांची भूमिका असल्याचं देखील माहिती दिनेश मंडलिक यांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी योगेश सगर, निफाड.